नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. ब्लॉगमध्ये नाही म्हणताय ना, नवीन अशा वणीगडच्या ट्रिपमध्ये. तर आज आपण जातोय वणीगड. तर आता रात्रीचे वाजलेले आहे, तुम्ही बघू शकता अकरा वाजलेले आहे. मित्रपरिवार वगैरे येतोय सोबत, तुम्ही बघू शकता अंधार वगैरे पडलेला आहे. आपण आपली फोर व्हीलर घेऊन जातोय. तर आता आपण निघत आहे अकरा वाजता. पहिले आपण त्र्यंबकेश्वर जाणार आहे, त्र्यंबकेश्वरवरनं वणीगड जाणार आहे. तर चला मित्रांनो निघूया. मित्रांनो निघायच्या आधी आईच्या पाया वगैरे पडून घेऊ. तर आता आपल्याला निघायचं आहे, तर चला मित्रांनो निघूया. मित्रांनो तुम्ही बघू शकता मी फोन उचलत होतो म्हणून कुलदीप आणि राव शांती घरी घेऊन गेलो ते. तर चला आपण आता आपली गाडी काढूया. आपण गाडी घेऊन जातोय. आधी आपली बॅग वगैरे ठेवून घेऊ. चला तर बॅग ठेवून घेऊन घेऊ आधी.
लवकर गाय बोरून जात आम्ही त्याला.
पंप चालू होत नाही होता, पण आता झाला फायनली. आपल्या गाडीमध्ये पेट्रोल पडणार आहे आता, म्हणजे चालू होऊन गेलाय, बघू शकता. नो पेट्रोलचा थोडा प्रॉब्लेम होऊन गेला होता, पण ते आपल्या गावाचे असल्या कारणामुळे आपल्याला पेट्रोल भेटून गेलंय, नाही तर मग काही खरं नाही होतं. विदगावला वगैरे भेटलं नसतं. तर बरंच झालं की आपल्याला पेट्रोल भेटून गेलं. तर आता आपला फायनली प्रवास सुरू होऊन गेलेला आहे. तुम्ही बघू शकता सर्व लोक आपल्या गाडीमध्ये बसलेले आहे. तर चला आता आपण जाऊया. तर मित्रांनो ट्रकला बघून एवढा घाबरून जातो, बघा ती डायरेक्ट उलट्या दिशेने चालत राहते. तर मित्रांनो आता थोडा आम्ही रस्ता चुकून गेलो होतो, तुम्ही बघू शकता तिकडे ब्रिजचं काम वगैरे चालू होतं. तर कारण आपला जळगाव nashik रोडचं खूप काम वगैरे चालू आहे, तुम्ही येताना सांभाळून या. तर तुम्ही बघू शकता रोड वगैरे. आता आम्ही दुसऱ्याच रस्त्याने जातोय, आम्हाला पण माहिती नाही आम्ही कोणत्या रस्त्याने जातोय, पण मॅपच्या भरोसे चालतोय. तर चला बघू आता काय होतं, तर जाऊया. तर मित्रांनो आता आमचा पहिला स्टॉप झालेला आहे. इथे चहा पिण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे धुळ्याजवळ. तर आता आम्ही पहिले वणीगड जाणार होते, पण आता त्र्यंबकेश्वर ठरवलंय, कारण तिकडनं त्यांना वणीगड जाऊ म्हटलं. तर आता तुम्ही बघू शकता आपले मित्र वगैरे सर्व रेडी आहे. तर आता चहा वगैरे घेऊ आधी, बघू आता काय काय नाही. बघू शकता मित्रांनो आपली चहा पण आली आहे.
दुसरा स्टॉप घेऊन घेतलेला आहे आपण. हे कोणते तरी हॉटेल आहे, नाव वाचलं नाही मी त्याच्या, बाहेरच आहे कारण पाऊस वगैरे येतोय. स्टॉप घेतलेला, आता चहा वगैरे घेऊ थोडीफार. तर चला जाऊया. आपली चहा येऊन गेली, तुम्ही बघू शकता. आपले सर्व मित्र बी बसलेले आहे. चला आता चहा वगैरे पिऊन घेऊ आधी. कुलदीप काही बसायचं नाव नाही घेते कारण तो थकलेला वगैरे नाही, आम्ही सर्वच थकले म्हणून. चला पहिला आता चहा घेऊन घेऊ. मित्रांनो, आता आम्ही निघतोय. इथे स्टॉप घेतलेला होता इथून सरळ डायरेक्ट आता जायचं आहे. इथून अजून एकशे दहा एकशे वीस किलोमीटर आहे त्र्यंबकेश्वर. तुम्ही बघू शकता हे हॉटेल बाबा हॉटेलला स्टॉप घेतलेला होता. तर आता इथून निघू आणि सरळ डायरेक्ट मग तिकडेच जाऊ. शंभर किलोमीटरवरती स्टॉप घेऊ, मग वीस किलोमीटर राहील त्र्यंबकेश्वर, मग तिथे वगैरे थांबू अजून. तर चला दाखवतो तुम्हाला, तुम्ही ब्लॉगमध्ये बनवून राहा. तर मित्रांनो, आता पोहोचलोय nashikमध्ये. खूप जोरात पण पाऊस सुरू आहे, तुम्ही बस बघू शकता. खूप जोरात पाऊस सुरू वगैरे, आम्हाला पण खूप वेळ होऊन गेला. तर आता इथून अजून त्र्यंबकेश्वर जवळपास एकोणतीस किलोमीटर आहे. तर बघू अजून किती वेळ लागतो. तर तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता झालेली सकाळ, तरी अजून अकरा किलोमीटर राहिलेलं आहे त्र्यंबकेश्वर. बघू अजून किती वेळ लागतो. तर पावसाच्या कारणाने खूप वेळ लागतोय, कारण पूर्ण रस्त्यामध्ये पाणी वगैरे भरलेलं आहे म्हणून. तर बघू अजून किती वेळ लागतो. तर मित्रांनो, खूप मेहनत केल्यानंतर तुम्ही बघू शकता हे हॉटेल हॉलिडे इनमध्ये रूम केलेले आहे आम्ही, कारण रूमच भेटत नाही होती, कारण खूप वेळ झाला आम्ही फिरताय नुसते. तर आता इथे तर चला तुम्हाला रूमचा पण वर करून देतो. तर चला जाऊया. मित्रांनो, आता आम्ही येऊन गेलेलो आहे त्र्यंबकेश्वरला. तर तुम्हाला दाखवतो आपली रूम वगैरे कशी आहे. तर हे बघा, हे फोर बेड आहे. आम्हाला त्यांनी कॉस्ट केलेलं आहे बाराशे रुपये. बाराशे रुपयामध्ये आम्ही पाच लोक आहे आणि विथ ए सी रूम आहे. तुम्ही बघू शकता ए सी वगैरे लावलेला आहे. छानपैकी रूम भेटलेला आहे. तर तुम्ही हॉलिडे इन म्हणून आहे, इकडे थोड्या लांब आहे पण चांगली हॉटेल आहे, चांगली पॉश वगैरे आहे, टॉयलेट वगैरे छान आहे. तर चला तुम्हाला भेटतो थोड्याच वेळात, दर्शनाला वगैरे जाऊ. तर बघू अजून पुढे काय. तर चला, आता आम्ही फायनली तयार होऊन वगैरे जातोय त्र्यंबकेश्वर दर्शनासाठी. आमची सर्वांची तयारी होऊन गेले आहे, तुम्ही बघू शकता सर्व तयार झाले. तर चला आता आपण दर्शनाला जाऊ. पाऊस पण खूप जोरात सुरू आहे, तर चला जाऊया.
आता आम्ही त्र्यंबकेश्वर रस्त्याला लागलेलो आहे. हॉटेल थोडी लांब होती, तर तुम्ही बघू शकता रस्ता वगैरे पण ठीकठाक आहे जायचा. तिकडेच पार्किंग वगैरे करावं लागेल ना आम्हाला, कारण तिकडे एवढ्या लांब आम्ही गाडी लावून जाऊ नाही शकत, कारण खूप लांब वगैरे म्हणून. तर चला आता जातोय. नो आता फायनली आम्ही येऊन गेलोय त्र्यंबकेश्वरच्या पार्किंगमध्ये. आपली गाडी वगैरे लागलेली आहे. तुम्ही बघू शकता इकडचा व्ह्यू खूप छान आहे. तर आता आम्ही सर्व लोक जातोय आता दर्शना वगैरेसाठी. तर चला जाऊया, बघू आता त्र्यंबकेश्वर कसं काय आहे, काय आहे. तर चला जातोय. हा बघू शकता तुम्ही. तर चला मित्रांनो जाऊया, दर्शन वगैरे करूया. तर सर्वात आधी जायच्या आधी म्हटलं चला चहा वगैरे पिऊन घेऊ. तर चला आता चहासाठी थांबलो होतो, चला चहा पिऊन घेऊ. मित्रांनो फायनली आता आपण लागलो आहे दर्शन रांगेकडे. तुम्ही बघू शकता असे शॉप वगैरे इथे सर्व छान छान दुकानं वगैरे, तुम्ही काही खरेदी करू शकता. प्रसाद वगैरे इकडे कुल्फी वगैरे भंडार आहे, सर्व काही आहे. तर चला अजून आपण पुढे जातोय. आपले नग बघू शकता कसे चालताय, दोन जण छत्री घेऊन, एक जणने दुसरा ट्रॅक सूट घेतलेला आहे, आपण दुसरा घेतलाय. चला आता आपण पुढे वगैरे जाऊ. तर बघू आता अजून किती लांब आहे मंदिराकडे जाण्याचा रस्ता वगैरे. तर चला जाऊया. तर मित्रांनो फायनली आता आपण पोहोचून गेलोय त्र्यंबकेश्वर मंदिर. तुम्ही बघू शकता हे द्वार आहे त्र्यंबकेश्वर मंदिरचं, उत्तर महाद्वार म्हणून. तर आता आपले सर्व मित्र वगैरे येऊन गेले. तर आता बघू, आता चला अजून गर्दी वगैरे खूप वाटते, तर बघू आता किती गर्दी आहे, आतमध्ये वगैरे जाऊ. तर चला तुम्हाला संपूर्ण दाखवतो.
त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे भारतातील एक प्राचीन तीर्थस्थान आहे. सर्व बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे विशेष आहे. हे स्वयंभू मंदिर nashik शहरापासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील स्थित आहे. पवित्र गंगा गोदावरी नदीचे उगमस्थान त्र्यंबकेश्वरच्या जवळ आहे. मंदिर प्रांगणाच्या जवळच कुशावर्त तीर्थ आहे. श्री ज्ञानेश्वर माऊलीचे मोठे बंधू श्री निवृत्तीनाथ महाराजांची समाधी देखील त्र्यंबकेश्वरमध्येच आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये अनेक धार्मिक संस्था देखील आहेत, ज्या वेधशाळा, संस्कृत पाठशाळा, कीर्तन पाठशाळा, प्रवचन संस्था चालवतात.
मी थोडा दमून जातो म्हणून विश्रांती घेऊन घेतो थोडा वेळ.
मंदिराचं भव्य उद्घाटन सोळा फेब्रुवारी सतराशे छप्पन्न रोजी पवित्र महाशिवरात्रीच्या दिवशी श्री त्र्यंबकेश्वरचे वातावरण सनई, शहनाई आणि चौघडा, पारंपरिक ढोल, भेरी, तुतारी, रणशिंग आणि रणशिंग तारुंग यांच्यासह पारंपरिक पवित्र वाद्ये यांच्या मधुर आवाजाने दुमदुमून केले गेले.
सध्याचे त्र्यंबकेश्वर मंदिर तिसऱ्या पिढीतील पेशवे बालाजी बाजीराव सतराशे चाळीस ते सतराशे साठ यांनी जुन्या मंदिराच्या जागेवर बांधले होते. संत ज्ञानेश्वरांचे मोठे भाऊ संत निवृत्तीनाथ यांनी त्र्यंबकेश्वर येथे समाधी घेतली होती. पौराणिक संदर्भानुसार असे सांगितले जाते की ब्रह्मदेवांनी इथे एका पर्वतावर श्री महादेवांना प्रसन्न करण्यासाठी तप केले, जे पुढील काळात ब्रह्मगिरी पर्वत नावाने विख्यात झाले. प्राचीन काळापासून त्र्यंबकेश्वरमध्ये येणाऱ्या भाविकांनी केलेल्या अनेक पूजांचे वर्णन ह्या पिढ्यांनी जपून ठेवले आहे. इथे येणाऱ्या यजमानांना पूजेची यथायोग्य माहिती व मार्गदर्शन हे या गुरुजींद्वारे केले जाते. अनेक काळापासून इथल्या मान्यवरांनी भाविकांच्या सोयीसाठी एकजूट होऊन कार्य केले. कालांतराने त्याचे रूप पुरोहित संघ नावाने नोंदणीकृत करण्यात आले. पूजा अनुष्ठान करण्यासाठी येणाऱ्या यजमानांना इथल्या अधिकृत गुरुजींची ओळख पटावी यासाठी पुरोहित संघ सर्व गुरुजींना नोंदणीकृत प्रमाणपत्र बहाल करते, तसेच ताम्रपत्राची काळजी घेते.
आता दर्शन वगैरे घेऊन आलेलो आहे आम्ही. आता बाहेर वगैरे फोटो वगैरे काढत होतो. तुम्ही बघू शकता बाहेरून असं काही दिसतं मंदिर, एकदम छान आहे. मंदिराचा परिसर वगैरे खूप छान आहे. आता आम्ही इथून वणीगड वगैरे जाणार आहे. तर आता आधी नाश्ता वगैरे चहा वगैरे काहीच केलेलं नाही सकाळचा. तर आता बघू, आता इथून निघायचं आहे. खूप छान दर्शन पण खूप छान झालं आमचं. तर चला मित्रांनो निघूया आता इथून. दर्शन घेऊन आता मंदिराच्या बाहेर वगैरे येऊन गेलो आहे. हा मंदिराचा बाहेरचा परिसर आहे. तर आता इथून सरळ आपण गाडी वगैरेकडे जाऊ. पहिले नाश्ता वगैरेचं बघू काय होतं काय नाही. तर तर चला जाऊया.
तर मित्रांनो, सर्वात आधी आम्ही मागवून घेतलाय वडापाव. तर चला आता वडापाव एन्जॉय करूया. त्यानंतर आम्ही मागवून घेतले कांदा भजी. कांदा भजी पण खूप छान लागते. तर चला हे पण एन्जॉय.
मित्रांनो आता नाश्ता वगैरे पण होऊन गेलेला आहे आमचा. तर आता गाडीच्या दिशेने जातोय, गाडी वगैरे घेऊ आणि वणीगड निघायचं आहे. तर चला जाऊया.
तर मित्रांनो, आपला प्रसाद पण घेतला गेलेला आहे, सर्वांनी घेऊन घेतलेला आहे. तर आता आपण गाडीच्या दिशेने जातोय. तर चला जाऊया आता, गाडी वगैरे घेऊ आणि मग आपल्याला वणीगडसाठी निघायचं आहे. तर चला जाऊया. मित्रांनो, येऊन गेलोय आपण आपल्या पार्किंगमध्ये गाडीच्या. गाडी वगैरे लावलेली आहे आपली इथे. तर आता ब्लॉगचा आपण इथे एंड करूया, त्र्यंबकेश्वर ब्लॉगचा, आणि नवीन ब्लॉगची सुरुवात करूया वणीगड जायची. तर मिळूया मित्रांनो नवीनच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.